मिठी नदी गाळ घोटाळा प्रकरणी स्थापन केलेल्या SIT बाबत मंत्री Pankaja Munde यांनी विधान परिषदेत मोठं वक्तव्य केलंय. या प्रकरणाचा अहवाल लवकरच सभागृहात येणार आहे. अहवाल वेळेत तयार करण्याचे आदेश मंत्री Pankaja Munde यांनी दिले. तर नद्यांमधील प्रदूषण प्रतिबंधासाठीचे नियम उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असं पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांनी विधान परिषदेत सांगितलंय. त्यामुळे तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारमधील मंत्री अडचणीत येण्याची देखील शक्यता आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मिठी नदी गाळ घोटाळा प्रकरणी स्थापन केलेल्या SIT बाबत मंत्री Pankaja Munde यांनी विधान परिषदेत मोठं वक्तव्य केलंय. या प्रकरणाचा अहवाल लवकरच सभागृहात येणार आहे. अहवाल वेळेत तयार करण्याचे आदेश मंत्री Pankaja Munde यांनी दिले. तर नद्यांमधील प्रदूषण प्रतिबंधासाठीचे नियम उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असं पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांनी विधान परिषदेत सांगितलंय. त्यामुळे तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारमधील मंत्री अडचणीत येण्याची देखील शक्यता आहे.